जय शिवराय मित्रांनो, आज आपण पुणे पोलीस भरतीला विचारलेले मागील दहा वर्षातील महत्त्वाचे तीस प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर पोलीस शिपाई, चालक, कारागृह, बॅट्समन आणि एस आर पी एफची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हे तीस प्रश्न अति महत्त्वाचे आहेत, कारण हेच प्रश्न तुमचे मेरिट ठरवू शकतात. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न पाहू. अमृत धरोहर ही योजना कशाशी संबंधित आहे? सर्व प्रश्न पी वाय क्यू असल्यामुळे सर्व प्रश्न नोट करून घेत चला मित्रांनो. पहिला प्रश्न आहे, अमृत धरोहर ही योजना कशाच्या संबंधित आहे? याचं उत्तर होईल पाणथळ विकास. अमृत धरोहर ही योजना पाणथळ विकासाशी संबंधित आहे. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. दुसरा प्रश्न आहे, लाल क्रांती कशाच्या उत्पन्न वाढीशी संबंधित आहे? लाल क्रांती कशाच्या उत्पन्न वाढीशी संबंधित आहे? मित्रांनो, कमेंट करून उत्तर सांगत चला. तीस प्रश्न आहेत. लाल क्रांती संबंधित आहे शेळी व मेंढीशी. शेळी मेंढीच्या वाढीशी उत्पन्नाशी लाल क्रांती संबंधित आहे. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. तिसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या एक्सचेंजमध्ये क्रिप्टो आभासी चलनाचा व्यवहार होतो? खालीलपैकी कोणत्या एक्सचेंजमध्ये क्रिप्टो आभासी चलनाचा व्यवहार होतो? याचं उत्तर होईल वझिरिक्स. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. चौथा प्रश्न आहे, बोकारो येथील सार्वजनिक क्षेत्रातील लोह पोलाद प्रकल्पास खालीलपैकी कोणत्या देशाचे सहाय्य लाभले आहे? झारखंडमधील बोकारो येथील सार्वजनिक क्षेत्रातील लोह पोलाद प्रकल्पास खालीलपैकी कोणत्या देशाचे सहाय्य लाभले आहे? याचं उत्तर होईल रशिया. रशियाचे सहाय्य आपल्याला लाभलेले आहेत. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. पाचवा प्रश्न, नाबार्ड प्रत्यक्षपणे डॅश डॅशला पतपुरवठा करते. अति महत्त्वाचा प्रश्न, नाबार्ड प्रत्यक्षपणे डॅश डॅशला पतपुरवठा करते. याचं उत्तर होईल राज्य सहकारी बँक. नाबार्ड प्रत्यक्षपणे राज्य सहकारी बँकला पतपुरवठा करते. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. सहावा प्रश्न आहे, I R D A I ही संस्था कोणत्या क्षेत्राशी संबंधित नियामक म्हणून काम करते? मित्रांनो, लक्षात घ्या, I R D A I ही संस्था कोणत्या क्षेत्राशी संबंधित नियामक म्हणून काम करते? तर विमा. लक्षात घ्या मित्रांनो, I R D A I ही संस्था विमाशी संबंधित नियामक म्हणून काम करते. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. सातवा प्रश्न आहे, ट्रिप्स व ट्रिम्स कोणत्या यंत्रणेशी संग निगडीत आहे? ट्रिप्स व ट्रिम्स ही कोणत्या यंत्रणेशी निगडीत आहे? याचं उत्तर होईल डब्ल्यू टी ओ. ट्रिप्स व ट्रिम्स ही डब्ल्यू टी ओ यंत्रणेशी संबंधित आहे. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. आठवा प्रश्न, राज्य नियोजन आयोगाचा अध्यक्ष कोण असतो? मोस्ट I am P प्रश्न. राज्य नियोजन आयोगाचा अध्यक्ष कोण असतो? मित्रांनो, कमेंट करून उत्तर सांगत चला. संपूर्ण टेस्ट झाल्यानंतर आपला स्कोर कमेंट करून नक्की सांगा. राज्य नियोजन आयोगाचा अध्यक्ष कोण असतो? तर मुख्यमंत्री. लक्षात घ्या मित्रांनो, राज्य नियोजन आयोगाचा अध्यक्ष असतो मुख्यमंत्री. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. प्रश्न नववा, जी एस टीमध्ये यस ही कशाशी संबंधित आहे? जी एस टीमध्ये यस हा कशासाठी संबंधित आहे? तर सेवा. लक्षात घ्या मित्रांनो, सेवा. जी एस टीमधील यस हा सेवाशी संबंधित आहे. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. प्रश्न दहावा, पुण्यातील आगाखान पॅलेस येथील कोणाची समाधी आहे? पुण्यातील आगाखान पॅलेस येथे कोणाची समाधी आहे? तर मित्रांनो, पुण्यातील आगाखान पॅलेस येथे कस्तुरबा गांधी यांची समाधी आहे. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. प्रश्न अकरावा, माणिकडोह बिबट्या बचाव केंद्र कोणत्या तालुक्यात आहे? मित्रांनो, सर्व प्रश्न पुण्याला विचारलेले आहेत. अति महत्त्वाचे प्रश्न आपण आज बघणार आहोत. त्यातील अकरावा प्रश्न, माणिकडोह बिबट्या बचाव केंद्र कोणत्या तालुक्यात आहे? तर जुन्नर. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. प्रश्न बारावा, भाटघर धरण कोणत्या नदीवर आहे?
भाटघर धरण कोणत्या नदीवर आहे? मित्रांनो, आतापर्यंत तीन वेळा हा प्रश्न वेगवेगळ्या जिल्ह्याला विचारलेला आहे. भाटघर धरण कोणत्या नदीवर आहे? याचं उत्तर होईल येळवंडी. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? मित्रांनो, I am P प्रश्न आहे, खूप वेळा हा प्रश्न रिपीट झाला आहे भरतीला. शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? तर उत्तर होईल महात्मा ज्योतिराव फुले. शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ महात्मा ज्योतिराव फुले यांनी लिहिला आहे. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ जवाहरलाल नेहरू यांनी कोणत्या तुरुंगात लिहिला? डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिला आहे. तो कोणत्या तुरुंगात लिहिला आहे? तर अहिल्यानगर. लक्षात घ्या मित्रांनो, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अहिल्यानगर तुरुंगात लिहिला आहे. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाचा उल्लेख होतो? स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाचा उल्लेख होतो? कमेंट करून सांगा उत्तर. तर मित्रांनो, स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून भिकाजी कामा यांचा उल्लेख होतो. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, पुण्याजवळ हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? पुण्याजवळ हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? याचं उत्तर होईल महर्षी कर्वे. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, सरदार उधमसिंग उधमसिंह यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी कोणाची हत्या केली? सरदार उधमसिंह यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी कोणाची हत्या केली?
उत्तर होईल मायकल ओडवायर. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार बंगालचा गव्हर्नर जनरल भारताचा गव्हर्नर जनरल बनला? मोस्ट I am P प्रश्न. मित्रांनो, कमेंट करून उत्तर सांगा. खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार बंगालचा गव्हर्नर जनरल भारताचा गव्हर गव्हर्नर जनरल बनला? याचं उत्तर होईल चार्टर ॲक्ट अठराशे छत्तीसच्या कायद्यानुसार बंगालचा गव्हर्नर जनरल भारताचा गव्हर्नर जनरल बनला आहे. ऑप्शन चार आपलं राईट आन्सर असेल. पुढील प्रश्न आहे, पुण्यातील प्रसिद्ध फर्ग्युसन कॉलेजची स्थापना कोणी केली? अतिमहत्त्वाचा प्रश्न, दोन तीन वेळा हा प्रश्न रिपीट झाला आहे. पुण्यातील प्रसिद्ध फर्ग्युसन कॉलेजची स्थापना कोणी केली? याचं उत्तर होईल वरील सर्व. मित्रांनो, लक्षात घ्या, फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली आहे वामन शिवराव आपटे, गोपाळ गणेश आगरकर आणि लोकमान्य टिळक या तिघांनीही फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली आहे. त्यामुळे उत्तर होईल वरील सर्व. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, बंगालची फाळणी कोणी रद्द केली? मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, अति महत्त्वाचा प्रश्न, कारण हा प्रश्न विविध स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जातो. बंगालची फाळणी कोणी रद्द केली? याचं उत्तर होईल लॉर्ड हॉर्डिंग. मित्रांनो, तुमच्यासाठी दोन प्रश्न. पहिला प्रश्न, बंगालची फाळणी कोणी केली? कमेंट करून उत्तर सांगायचे आहे. बंगालची फाळणी कोणी केली? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, बंगालची फाळणी केव्हा झाली, कोणत्या वर्षी? लक्षात घ्या मित्रांनो, बंगालची फाळणी कोणत्या वर्षी झाली? हे तीन प्रश्न महत्त्वाचे आहेत, त्यामुळे याचे उत्तर कमेंट करून सांगा. चला पुढचा प्रश्न पाहू. जातीय निवाडा या नावाने इतिहासात प्रसिद्ध असलेला निवाडा रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी केव्हा जाहीर केला? जातीय निवाडा या नावाने इतिहासात प्रसिद्ध असलेला निवाडा रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी केव्हा जाहीर केला?
याचं उत्तर होईल सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस साली. जातीय निवाडा जाहीर झाला सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस साली. ऑप्शन दोन आपलं करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना केव्हा झाली? भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना केव्हा झालं? मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न. याचं उत्तर होईल अठराशे पंच्याऐंशी साली. भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना झाली आहे अठराशे पंच्याऐंशी साली. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न, छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ कोठे आहे? छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ कोठे आहे? मित्रांनो, कमेंट करून सांगा, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आलेच पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ आहे वढू बुद्रुक. ऑप्शन तीन आपलं करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता ग्रंथ बौद्धांचा धर्मग्रंथ आहे? बौद्धांचा धर्मग्रंथ कोणता आहे? याचं उत्तर होईल त्रिपिटक. बौद्धांचा धर्मग्रंथ आहे त्रिपिटक. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात नागरिकांसाठी सेवेची हमी देणारा कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? अतिमहत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, कमेंट करून उत्तर सांगा. महाराष्ट्रात नागरिकांसाठी सेवेची हमी देणारा कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? याचं उत्तर होईल दोन हजार पंधरा साली. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांची नियुक्ती कोणाकडून होते? भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांची नियुक्ती कोणाकडून होते? याचं उत्तर असेल राष्ट्रपती. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, भारतामध्ये सीमांची सुरक्षा कोणाकडे आहे?
भारतामध्ये सीमांची सुरक्षा कोणाकडे आहे? याचं उत्तर होईल बी एस एफ. भारतामध्ये सीमांची सुरक्षा बी एस एफकडे आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, बी एस एफचा फुल फॉर्म आहे Border Security Force. Border Security Force. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. शॉर्ट फॉर्म आहे, शॉर्ट फॉर्म आणि फुल फॉर्म तुम्हाला माहीत असावे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र पोलिसांनी नागरिकांना वेगवान मदत मिळावी म्हणून कोणती योजना सुरू केली आहे? महाराष्ट्र पोलिसांनी नागरिकांना वेगवान मदत मिळावी म्हणून कोणती योजना सुरू केली आहे? तर डायल एकशे बारा. महाराष्ट्र पोलिसांनी डायल एकशे बारा ही वेगवान योजना सुरू केली आहे. ऑप्शन दोन आपलं करेक्ट आन्सर असेल. पुढील प्रश्न, पोक्सो ॲक्ट हा कायदा कशाशी संबंधित आहे? चला मित्रांनो, कमेंट करून सांगा, पोक्सो ॲक्ट हा कायदा कशाशी संबंधित आहे? याचं उत्तर होईल बाल लैंगिक अत्याचार. पोक्सो ॲक्ट हा कायदा बाल लैंगिक अत्याचाराशी संबंधित आहे. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस संशोधन केंद्र कोणत्या शहरात आहे? चला मित्रांनो, कमेंट करून सांगा, महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस संशोधन केंद्र कोणत्या शहरात आहे? मोस्ट I am P प्रश्न, खूप वेळा प्रश्न रिपीट होतो, यंदाही होण्याची शक्यता जास्त आहे. महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस संशोधन केंद्र कोणत्या शहरात आहे? याचं उत्तर होईल पुणे. महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस संशोधन केंद्र पुणे शहरात आहे. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. मित्रांनो, आपल्या महत्त्वाचे तीस प्रश्न कंप्लीट झाले आहेत. मित्रांनो, लक्षात ठेवा, हे तीस प्रश्न पी वाय क्यू आहेत, त्यामुळे यंदाही रिपीट होऊ शकतात. त्यामुळे हे प्रश्न सर्व नोट करून घेत चला आणि कमेंट करून सांगा तुमचा स्कोर किती झाला आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.